मिनी पंजाब. तर मित्रांनो नमस्कार नमस्कार, मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या चॅनलवर. तुमच्या आमच्या जवळमध्ये मित्रांनो थंबनेलवरून कळत असेल तुम्हाला, आता आपण आलो आहोत पवईला आणि ह्या साईडला पवई आहे. इथे पुढे जायला आपण कांजूरमार्ग लागतो आणि ह्या पवई मार्गावरच इथे समोर मिनी पंजाब आहे. इथे आम्ही आता सगळे भेटणार आहोत दहावी बचा ग्रुप. तर बाकी मंडळी सगळे आलेले आहेत, मीच लेट आलेलो आहे, आता मला शिव्या पडणार आहेत. आपण जाऊन भेटूया एकेकांना आणि सगळ्यांचा इंटरव्ह्यू घेऊया. चला, आणि आज व्हिडिओ पूर्ण बघा. <laughs> येस, मंडळी इथे बसलेली आहेत. अरे सहा जणच मग एवढेच आहेत, कमी झालेले आहेत. प्रशांत, दीपक, सचिन, विजय, पल्लवी आणि रुपाली ह्या मागच्या वेळेला होत्या, त्यावेळी आपलं प्रेझेंट झालेले आहेत.
हाय.
धन्यवाद आल्याबद्दल, तुमचा खूप आभार आहे. आणि मी लेट आल्याबद्दल खरं मनापासून हा सॉरी,
उशीर केलाय.
उशीर केला आहे.
चलता है चलता है चलता है चलता है.
तर मित्रांनो असं मोठंसं बँक्वेट हे आहे, हॉल रेस्टॉरंट बघा इथे दिसतंय तुम्हाला पूर्ण अराउंड आहे. आणि इथे आम्ही आता जेवायला आलो तर आपली मंडळी ह्यावेळी कमी आहेत, म्हणजे काही जण मिस झालेले आहेत. तर इथे आता बुफे पण आहेत. आता हे बुक केलेले रुपाली आणि प्रशांतने, तर आपण त्या दोघांना विचारा इथली सिस्टम आहे कसा, म्हणजे कशा पद्धतीने इथे सर्व केलं जातं. तर आपण त्यांना विचारूया आणि त्यांच्याकडे माहिती करून घेऊया. प्रशांत प्रशांत इथे बुक केलेले आहेत सगळी आमचे सीट्स, आणि इथे रुपाली तू आधी येऊन गेलेली आहे, तर तुला बऱ्यापैकी माहिती आहे इथे कशा पद्धतीने सर्व केलं जातं.
येस.
तर
आता ती लोकांना व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही स्टार्टरला आहेत. लाईव्ह काउंटरमध्ये शेवपुरी, पाणीपुरी वगैरे आहे. आफ्टर that buffet dinner आहे, तर त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचं व्हेज आणि नॉनव्हेज आहे. त्याच्यानंतर डिझर्टमध्ये पण पेस्ट्रीज, आईस्क्रीम वगैरे असं छान आहे.
आणि आणि मी फक्त खायला आलो इकडे बस.
Same here, same here.
And ambience पण खूप छान आहे इकडचा.
ओके, एकदम. आणि म्हणजे सुरुवातीचं जे स्टार्टर आहे ते लोक सर्व करतात म्हणजे.
येस, स्टार्टर तुम्हाला जागेवर येतं, त्याच्यानंतर मेन कोर्स तुम्हाला जाऊन घ्यावा लागतं.
ओके, हां, तो मेन्यू आपला जाणून घ्यायला लागतो. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने आहे. एक थोडंसं लग्नासारखं जेवण आहे, स्वतःच्या हाताने घ्या नंतर जेवा. बस, हे लग्नाचं जेवण नाही, हे हॉटेलचं जेवण आहे. आणि आम्ही फक्त खायला आलो होतो.
हो, आम्ही कुठेही चालतो, आपल्याला काय अँबियन्स वगैरे नाही कुठे.
आणि सचिन, सचिन तुला काय बोलतो, तुला पहिल्यांदा आला, तुला कसं वाटलं इकडे काय
खूप मस्त आहे एकदम जबरदस्त.
चांगलं ना?
मान मान दे तिला.
याला आम्ही पुरस्कार देतो, हा पुरस्कार आमच्याकडनं तुला. सगळ्यात आधी येऊन बसलेला हा माणूस, आमच्या सगळ्यांकडनं तुझा पुरस्कार देऊन शुभेच्छा देऊन तुझा आभार करू आम्ही. आणि असाच सगळ्यांच्या आधी लवकर येत जा पुढच्या यायला.
अच्छा, तो मुद्दा असा आहे की आज भेटलोय आपण तर ते पिकनिक पिकनिक अरेंज करण्यासाठी.
छान आहे, छान.
तर अ, आपण नेक्स्ट पिकनिक करायची आहे, कुठे करायची आहे, कशी करायची आहे, त्याच्यासाठी हां one day हां तेच त्याच्यासाठीच
One day one night stay करूया आपण. बेस्ट.
आपण सगळे
आता चर्चा करूया आपण.
आपणच ना सगळे, जेवढे येतील तेवढे येतील.
पण
येस येस, जेवढे येतील तेवढे येतील.
ए वन नाईट stay बोलतोय.
काय one one वन नाईट स्टे करा बोल. One night stay.
आज नाही, तिला नाही जमणार ना,
तिला नाही जमणार, सगळ्यांना नाही जमत आहे वन नाईट स्टे.
हा, वन नाईट तो रणवीत नाही राहत.
तिचं बाळ लहान आहे.
बऱ्याच जणांना जमणार नाही आहे वन नाईट स्टे. तर अशी पिकनिक करायला घेतलं ना की मित्रांनो सगळ्यांचे मतच मांडून घ्यावे लागतात, कारण लेडीज ह्या लोकांना जमत नाही नाईट स्टेसाठी. तर बघूया आता कसं पुढे चाललं.
मंचाव सूप आहे, व्हेज मंचाव सूप.
आता
हा, त्याच्याबरोबर ड्राय नूडल्स.
हे काय chicken manchow soup.
हे आहे chicken manchow Soup
Okay, veg manchow soup, chicken manchow soup दोन्ही आहे इथे.
आणि सलाड आहे, पास्ता, व्हेज रायता, पनीर लबाबदार,
हे सलाड आहेत आपल्याकडे. ओके, तो व्हेज रायता. हां ओके. हे काय steam rice, dal tadka, veg fry rice.
steam rice, dal tadka, fried rice आहे,
Okay, veg Thai red curry. वा, हे पण आहे सही.
थाई
मृग अमृतसरी. अच्छा,
फिश करी.
फिश करी.
म्हणजे नॉनव्हेजमध्ये दोन ऑप्शन आहेत, अ, मुर्ग अमृ- अमृतसरी आणि फिश करी.
Okay okay. आणि इकडे
पनीरचं एक आहे आणि हे लाईव्ह काउंटर आहे, त्याच्यामध्ये आहे पाणीपुरी, शेवपुरी.
चला आपल्यासाठी. हां, आणि तिथे सचिनने घेतलेली आहे पाणीपुरी, शेवपुरी सुरुवातीला. आणि तो काउंटर मित्रांनो तिकडे तो काउंटर वेगळाच आहे, तुम्हाला बघूनच कळलं असेल, तो आपला काउंटर नाही आहे. आणि आपण इथं तुझ्या तुला आवडतं का इथे तरी? तुला काय नॉनव्हेजमध्ये?
नॉनव्हेजमध्ये तरी मी फिश खाणार आहे, मी चिकन नाही खात, पण आता सध्या पाणीपुरी.
चिकन आहे, तू फिश बोल, पाणीपुरी ताव मारणार आहे.
मी तुम्ही खाऊन पण घेतलं? अच्छा, हे हे लोक आपल्याला का नाही देत आहे?
अच्छा, कसं आहे पाणीपुरी? चल मस्त आहे. तर मित्र आम्ही इथे मेनू काय बघायला गेलो, तुम्ही इथे चालू पण केलात रे, कैसे रे तुम लोग. Yes, thank you. तर मित्रांनो आपण एक सर्व करून घेऊया, मस्त की टेस्ट करूया. हे बघा पाणीपुरी.
Golden fry veg paneer golden fry.
हे काय दादा? Paneer golden fry, paneer golden fry.
मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
Okay, तर हे चीज बॉल आहेत आणि इथे आहेत पहाडी कबाब. तर मस्तपैकी आहे. चला मित्रांनो आपण मग चालू करूया आणि तुम्ही पण या आमच्याबरोबर जेवायला. आणि अजून काय काय येणार आहे मी तुम्हाला दाखवत राहील. तर मित्रांनो पहाडी चिकन आहे मस्तपैकी.
खूप जबरदस्त.
हम्म, एक नंबर, सुपर सुपर. चलो कशी आहे टेस्ट?
तिकडच्या
काय आवडलं तुला? चिकन का व्हेज आवडलं ते?
Chicken.
कमाल आहे. परत एक ॲड झालेलं आहे पनीर गोल्डन फ्राय. तर हे बघा पनीर गोल्डन फ्राय. तर मित्रांनो हे पनीर गोल्डन फ्राय नवीन आलेलं आहे, जे पहिलं येऊन गेले ते आता मला नव्हतं आलेलं म्हणून मी घेतोय. आणि हे पण जबरदस्त आहे पनीर, एकदम मस्त की गोल्डन दिसतंय. सोन्याचा पनीर खावा मित्रांनो, सोन्याचा पनीर. तर दादा आपल्याला घेऊन आला आहे चिकन शेजवान, हे बघा. तर मित्रांनो डिशमध्ये अजून एक ॲड झाला आहे. फटाफट येत आहेत, खायला पण देत नाहीत प्रेमाने. एवढं फटाफट यायला नाही पाहिजे, कारण खायला टेस्ट घेऊन मजा येत नाही म्हणजे घ्यायला. फटाफट आयटम येत आहे. तर आता चिकन शेजवान खात आहे, मी खाणारच आहे. अच्छा विजय इथे ट्राय करतोय. विजय कशी आहे टेस्ट? एक नंबर. ठीक आहे.
वापिस रख उसे.
दुसरा आयटम आला परत मित्रांनो, बघितलं एक नाही दिला की दुसरा आयटम आला. काय काय खायचं असं वेळेला असं थोडंसं थांबून थांबून खायला लागतं, पण मजा आहे. तुम्हाला टाईम लिमिट नाही आहे इथे खायला, तुम्ही आरामशात बसून एन्जॉय करत खा. नवीन आयटम आलेला आहे इथे पण सचिनच्या प्लेटमध्ये आणि आपल्या प्लेटमध्ये. हा आहे फिश कुरकुरे, भारी आहे.
हे काय पडलं शेजवान चटणी?
मी अजून खाल्ला नाही आहे.
सगळे कपडे असेच खराब झाले.
सचिन फिश कुरकुरे ट्राय कर ना. हाय मस्त आहे.
जबरदस्त.
तर मित्रांनो आपण पण ट्राय करूया, कसा आयटम आहे बघूया. गरम आहे, गरम मस्त आहे. फिशला बाहेरून पोह्यांची एक लेअर दिली आहे आणि तो मस्त फ्राय झाला आणि तो कुरकुरीत लागतो एकदम खाताना, पण आतमध्ये एकदम चांगला सॉफ्टी आणि मस्तपैकी हे आहे फिश. फिश माहीत नाही कुठली, पण मस्त आहे. आमच्या मित्राचा फोन आला, जो मित्र पुण्याला गेलेला आहे. हे इकडे दाखव, तिकडे इकडे दाखव, ते मोठे मोठी कर, ते मोठी कर स्क्रीन. येस, तर हा बघा दिसतोय. हा बघा, आलास तू, आला चॅनलवर आला तीस. हा हा बघा, हा विलास आहे जो नाही आला आज, गेला आहे पुण्याला. तर मित्रांनो स्वीट लाईम सोडा आलेला आहे आपला, आणि इथे शेजवान चिकन फ्राय समथिंग काहीतरी आहे.
चला मित्रांनो, इंटरव्हल झालेला आहे आणि स्टार्टरचा जो प्रोग्राम आहे आमचा संपलेला आहे. कसं वाटलं स्टार्टर सगळं? स्टार्टरने पोट भरलं असेल ना? नाही, थोडं वॉकिंग करूया आपण इथल्या इथेच राऊंड मारूया, गोल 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 गोल.
याला उठवत नाहीये, बसलाय, पॅक झाला.
कोंबड्या जास्त आल्या वाटतं पोटात. हा? कोंबड्या जास्त आल्या, उठवत नाही वाटतं तुला. ए का कोंबडीने अंडी घातली पोटामध्ये?
संपली आता.
हा, थोडंसं चाल, थोडंसं चाल, मग बरं वाटणार. चला मित्रांनो, थोडंसं वॉक करूया आणि मग मेन कोर्सला जाऊया. अ, आमची बाकी मंडळी मेन कोर्सला चालली आहेत. हे बघा काय बार सेक्शन.
दाखवलं बार सेक्शन बघितला का?
हो, त्यांना दाखवा मी लांबून बार सेक्शन. पण आमच्या आमच्या कामाचं नाही तो. पाणीपुरीच्या कट्ट्यानंतर शेव घेऊन बसलेली आहे पा सूपच्या कट्ट्यावरती आणि सूप झालेलं आहे. सर, हे कुठलं व्हेज आहे का नॉनव्हेज? व्हेज घेतलं तू का?
कोणाच्या लग्नाला?
नॉनव्हेज का नाही? हा, ही व्हेजिटेरियन आहे.
कोणाच्या लग्ना लग्नाला
तू का नाही घेत?
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
प्लेट बघ किती भरले.
पॅक झाली आहे? तू स्टार्टरमध्ये पॅक झाली, मग मेनू काय खाणार आहे तू?
पहाडी कबाब खाऊन खाऊन पॅक झाले.
तर हा घासपूसवाला माणूस आहे, व्हेजिटेरियन. ह्याने घेतलेलं आहे पनीर, मेन कोर्समध्ये वांगं घेतलेलं आहे आणि रोटी, बैंगन बटाटा राईस, सलाड आणि रायता.
बैंगन बटाटा, सलाड, रोटी,
मग राईस नाही घेते तू? व्हेज थाई राईस घेणार आहे? ट्राय करणार का प्लेन राईस? मी प्लेन राईस ट्राय करणार आहे.
Thai rice.
तू काय एकदम साधं साधं घेतलं इथं? का तुझं वाटतं कोटा संपला वाटतं? हिला तुझा कुठे दुसरीकडे नेलं पाहिजे टपोरी बिपोरीवरती. काय रे बोक्या, हा, हे ऐसा खायगा तो म्हणून तुझा माठ चढत नाहीये. आता मला कळलं कारण.
स्टार्टर खूप खाल्लं. सगळ्यांनी म्हणून नाही घ्यायचं.
स्टार्टर भरपूर झालं, अति अति झालं.
तू पण खूप खाल्लं स्टार्टर.
मी पण भरपूर खाल्लं स्टार्टर, म्हणून ते मी पण स्वतः थोडंच घेतलेलं आहे.
तू बोलत नव्हतास, आम्ही बघत होतो तुला.
मैंने भी स्टार्टर खाया है बहुत, आणि पण एवढंच घेतलेलं आहे. आणि नंतर प्लेन राईस मी ट्राय करणार आहे. तर ही फिश करी घेतलेली आहे, फिश करीचा एक फिश पीस घेतला आहे आणि मस्त एक रोटी. त्यानंतर मी राईस ट्राय करणार आहे. चला मित्रांनो, तुम्ही पण या. तू काय घेतलं? आला नाही अजून वेळ आहे तुला. अच्छा, तुम्ही घेताय आता? घेऊन या, घेऊन या. सचिनने पण लाईट लाईट थोडंसं आणलेलं आहे. स्टार्टर खाऊन सगळ्यांची पोटं भरलेली आहे. तू दीपक, तू एकदम लाईट, एकदमच कमी घेतलं.
एकदम लाईट बल्ब ट्यूबलाईट आणि फक्त
एकदम रस्सा. <laughs> ट्यूबलाईट.
त्या लग्नाचं जेवण घेऊन बसलाय बघ ना.
परच्या तू परच्याने पण एकदम कमी घेतलेलं आहे. काय घेतलं?
डिझर्टमध्ये येते, वा केक आहेत आणि इथे गुलाबजाम. आणि ह्याच्यात काय आहे?
मूग दाल हलवा जो संपलेला आहे.
संपला? अरे हाय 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 हाय, मस्त. हा हलवा सॉलिड आहे, म्हणजे मूग डाल हलवा. तर तो रूपा घेते मूग डाल हलवा.
येस.
अ, दीपक, सचिन, आजच्या दिवशी आपण सगळे भेटलो आहोत आणि इथे एकत्र बसलो आहोत. मेन मूळ कारण आपण इथे आहोत एकत्र, आज आपलं जे मूळ होता तो शाळा, जिथे आपण एकत्र पहिले होतो, म्हणून आज आपण इकडे सगळे एकत्र बसलो आहोत. ठीक आहे. तर प्रत्येकाला मी विचारतो एक फक्त की अ, शाळेतला एक असा दिवस जो तुम्ही डोळे बंद करून तुमच्या लगेच समोर येतो, तर आठवला तो, तो असा कुठला दिवस आहे तो तुम्ही शेअर करायचा आहे. तर अ, मी तुम्हाला विचारलं
मी करतो पहिलं. मला ल- पोर्लेकर सरांनी मारलेली एक मस्तपैकी, तो चांगला आठवतो अजून. मनीष देवे मनीष देवेकरला आणि मला.
म्हणजे ती तुला पहिली आज
आणि तुझे आवडते सर रावते सर.
ती तर राहते सर, ते आपली जान होती यार. <laughs> आहे, सॉरी, हा तेच म्हटलं आहे.
ते म्हणजे आहेच अजून.
मनीषने बॅग लपवलेली माहितीये? बॅग बॅग फर्स्ट बेंचवर जे होते ना, त्याची बॅग
तो मनीष नव्हता, त्याच्या मूळ कारण मीच होतो.
बॅग जी पहिल्या बेंच पासून लास्ट बेंच पर्यंत पास झाली ना, मधून गेलेली.
मधून मधून गेले.
मधून नाही, आपल्या कॉर्नर बसलो.
सगळ्यांच्या आईने अशी झाडली होती ना मला, अक्षरशः पट्टीचे वळ उठले होते, एवढे मारलं होतं घरी.
तुला कसं मारलं?
जे कॉर्नरचे होते सगळ्यांना उठवलं होतं.
लातूर लातूरला भूकंप लातूरला भूकंप झाला होता आणि आपण डबे घेऊन पूर्ण बांदेकरवाडीमध्ये फिरत होतो.
हो हो आठवतंय. हो हो.
हा,
तो एक खूप सुंदर असा दिवस होता माझ्या दिवसामध्ये, म्हणजे की आपण कोणासाठी काहीतरी करतोय ते एक त्या लहानपणी जाणीव झाली होती. खूप अजून पण त्या गल्लीमध्ये फिरताना आठवतं की अरे या घरामध्ये आणि आम्ही फिरत होतो. तो दिवस अस्मरणीय होता माझ्या.
आणि मला आपले स्मरणीय म्हटलं तर पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीच्या प्रभात फेरी खूप आवडायच्या, ज्या शाळेतून डायरेक्ट आणि मध्येच आम्ही गायब.
हायवे क्रॉस केला ना.
विजय, तुझा का?
नाही, मला शाळाच अविस्मरणीय होती.
एक्झाम मधली विजय काय कॉपी करायचा, हा हा, आणि त्याच्यामुळे मला विजय माझ्या जवळ
मी नवीन नवीन नवीन
मी मी ऑल्सो, मी पण त्याच्याबरोबर होतो.
लागला. हा, म्हणजे
नाही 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 नाही. नवीन नवीन पद्धती शोधून काढल्या मी. काय रिडक्शन करायची, एवढं एवढं कागद, एवढी एवढी छोटी छोटी कागद करायचो आम्ही
एवढ्या छोट्या त्यामध्ये छोट.
नाही, आणि मी आणि विलास काय करायचो माहिती आहे काय, आठ धडे असेल तर चार तू कर, चार मी कर, आणि आम्ही दोघांशी बसायचो.
आणि ते कॉपी करायचं. आणि एक्झाम
फक्त फक्त दहावीला बॅड लक झालं, मी लास्ट टेबलला आणि तो पहिल्या टेबलला गेला. आयुष्यपत एवढा मोठा पोपट झाला ना तेव्हा.
मी मी पण असाच क्रॉस जरा दाखव रे, हा थोडासा बस रे.
अरे आम्ही तर एवढं भयानक कॉपी करायचो ना, मी तर ह्याचा घ्यायचो
विजय पण नेमकं नेमकं लिहून आणतो आणि त्याचा विजयचं अक्षर चांगलं असल्यामुळे कसं किती बारीक असेल तेव्हा एकदम मस्त. हा विजय बरोबर वाचवला तेवढं तरी.
शाळेचा एक ना किस्सा आठवतोय. जुली आहे ना, तिचं थोडंसं मराठी असं व्यवस्थित नव्हतं, तर ते असं गलगंड म्हणतात ना, तर ते तिला ना गलगड गलगड असं मी तिला शिकवत होते आणि मोहिते मॅडमने ऐकलं आणि येऊन आम्हा दोघींना पण मस्त एक दिली होती.
झपाटी दिली एकदम.
येस, छान होता तो दिवस.
तर मित्रांनो, इथे आपल्या मित्राचा बर्थडे होता आणि सेलिब्रेशन झालेलं आहे आणि त्यांनी बाईने केक आणून दिला आहे. आपका नाम क्या है?
त्यांनी आम्हाला त्यांनी आम्हाला केक आणून दिला आहे.
आपका नाम? Nice name.
हा घे इकडे ठेव रे एक
Thank you.
Happy birthday.
Thank you.
तर मित्रांनो, आपला केक बघा, केक आलेला आहे बर्थडे. तर मित्रांनो, गप्पा वगैरे झालेल्या आहेत आणि आपली मंडळी आता निघाली आहेत बाहेर.
फोटो काढायला
इथे मस्त होतं स्टेअरकेसवर.
इथे असं बसलो असतो ना, चल जाऊया.
हा ना, चल चल चल, एक फोटो घ्या तिकडे वरती, बॅकग्राऊंड मस्त आहे ते.
इथे पण छान आहे.
तर मित्रांनो, इकडे फोटो काढून झाल्यानंतर आम्ही वरती आलो आणि हा हॉटेलचा वरचा पोर्शन आहे. अच्छा हो, अरे भारी आहे. अरे उलटा पालटा, अरे उलट बसायचं काय?
आपण असं बसायचो मग.
उलट बसायचं. तर मित्रांनो, मस्त इन्स्टॉलेशन आहे. वा, मस्त बालड्या लावल्यात कलरफुल सिल्वर आणि तांब्याच्या. आणि ह्या दोघी बघा. तर मस्त टेबल्स आहेत चांगला इथे वरती. हे ॲम्बिशन मस्त आहे इथलं, एक जबरदस्त ॲम्बिशन आहे. वा, इथे काउंटर आहे मस्त की बनवलेलं आहे आणि इथे खाट पण आहेत. पण हे मला वाटतं मला I think बंद आहे. खूप सुपर सुपर आहे, एक नंबर. चला आता मित्रांनो, रजा घेतो, व्हिडिओ इथं संपूया. जायची वेळ झालेली आहे, आता इथून आम्ही निघणार आहोत. मजा आली आज, सगळेजण आम्ही भेटलो बऱ्याच दिवसानंतर आणि आता एक पिकनिकचा प्लॅन झालेला आहे, त्यावेळेला आम्ही सगळेजण असू. तो व्हिडिओ तुम्हाला नंतर दिसणारच आहे. पण येस.
तारीख लवकरच डिक्लेअर करू.
हा, बाकी सबको मजा आया है. जे नाही आले त्यांच्याकडे मेसेज.
प्लीज नेक्स्ट टाइम जाऊ नका.
तुम्ही तुम्ही सगळ्यात मोठे कमनशिबी आहात.
नाही नाही नाही, सगळ्यांना आम्ही मिस करतोय.
पुढच्या
सगळ्यांनी अं, पुढच्या वेळी नक्की जॉईन व्हा.
नेक्स्ट टाइमला या. सगळ्यांना पुढच्या आलं तरी पण.
सगळ्या पुढच्या नाही झालं.
तर मित्रांनो, ज्यावेळी जे नाही आले ते आपले मित्र, त्यांना आमचा मेसेज आहे, नक्की पुढच्याला नक्की या, एकत्र भेटा, एकत्र बोलूया, एकत्र गप्पा मारूया. तर आता मित्रांनो रजा घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तब तक बाय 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 बाय.
तू असं बिसं काहीतरी कर ना असं.
हा ना, इकडे कॅमेरा, इकडे
बस एवढं. कॅमेरा इकडे.
बाय.